नमस्कार, मी सद्दाम हुसेन मुल्ला. आपण पाहतात एस एम नेटवर्क प्रस्तुत पी फोर मराठी. चला तर पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
दुकानात खाऊ नेण्यासाठी आलेल्या अल्पवयीन मुलीला लज्जास्पद वर्तणुकीबद्दल आमदार राहुल आवाडे आक्रमक. शहापूर पोलिसात बाबासाहेब बांडार याच्यावर गुन्हा दाखल. अल्पवयीन मुलीला कडेवर घेत तिच्या अंगाशी झटत लज्जास्पद वर्तन केल्याप्रकरणी शहापूर पोलिसात बाबासाहेब बांडार, वय अठ्ठावन्न, राहणार तोरणनगर याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी पीडित मुलीच्या आईने फिर्याद दिली आहे. याबाबत पोलिसातून मिळालेली माहिती अशी की बाबासाहेब बांडार याचे घरीच किराणा दुकान आहे. दुकानात खाऊ नेण्यासाठी आलेल्या अल्पवयीन मुलीला बांडार यांनी तिला घरात बोलावून घेऊन स्वतःच्या कडेवर उचलून घेत तिचे अंगावरून हात फिरवून तिचे अंगाशी झटत लज्जास्पद वर्तन केले. या संदर्भात माहिती मिळाल्यानंतर फिर्यादी यांनी मुलीला विश्वासात घेऊन हकीकत विचारली. त्यानुसार शहापूर पोलिसात बांडार याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान, या प्रकरणी फिर्याद देण्यासाठी आलेल्या पीडित मुलीच्या आईला फिर्याद न घेता दिवसभर पोलीस ठाण्यात बसवून घेण्यात आल्याची माहिती मिळाल्यानंतर संतप्त प्रतिक्रिया उमटल्या होत्या. याची माहिती मिळताच आमदार राहुल आव्हाडे यांनी रविवारी सकाळी थेट शहापूर पोलीस ठाणे गाठले. त्यावेळी पोलीस उपाधीक्षक विक्रांत गायकवाड हेही तेथे उपस्थित होते. त्यांच्या समक्ष आमदार आव्हाडे यांनी पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी यांची चांगलीच कानउघडणी केली. तसेच तेथे जमलेल्या विविध सामाजिक संघटना व भागातील नागरिकांनी सूर्यवंशी यांच्या कामकाजाबद्दल तक्रारींचा पाढाच वाचला. आमदार आव्हाडे यांनी गंभीर प्रकरणात कर्तव्यात कसूर केल्याप्रकरणी पोलीस निरीक्षक सूर्यवंशी यांना तात्काळ निलंबित करण्याची मागणी केली. त्यावर पोलीस उपाधीक्षक गायकवाड यांनी या संदर्भात वरिष्ठांशी बोलून योग्य ती कारवाई करण्याची ग्वाही दिली. तर आमदार आव्हाडे यांनी सूर्यवंशी यांना दोन दिवसात निलंबित न केल्यास आपण स्वतः पीडिता व सामाजिक संघटनांच्या पदाधिकाऱ्यांसह शहापूर पोलीस ठाण्याच्या दारातच ठिय्या आंदोलन करू, असा इशारा देण्यात आला आहे. यावेळी श्रीरंग खवरे, किसन शिंदे, दादा भाटले, उदयसिंग पाटील, रणजित अनुसे, सपना बिसे, सीमा कमते, मेघा भाटले, अर्चना कुडचे, संजीवनी पाटील, बाळासाहेब ओझा, राजू भाकरे, समीर मुल्ला, नितीन कोकणे आदींसह भागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.